नमस्कार, सुर्वे बाईंच्या वर्गामध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आजच्या माझ्या व्हिडिओमध्ये आपण शिकणार आहोत नफा आणि तोट्याची गणित. नफा म्हणजे काय, तोटा म्हणजे काय आणि आलेला नफा आणि तोट्यावर शेकडा कसा काढायचा, शेकडा नफा कसा काढायचा, शेकडा तोटा कसा काढायचा, हे सगळं आपण आज एकाच व्हिडिओमध्ये शिकणार आहात. ही जी आहे ही सगळी मी सूत्र लिहिलेली आहे. ही सूत्र जर तुम्हाला समजली तर तुम्हाला नफा तोट्याची गणितं करणं अत्यंत सोपं जाईल. ज्यावेळी आपल्याला नफा होतो, एखादा व्यवहार आपण करतो आणि त्या व्यवहारामध्ये ज्यावेळी नफा होतो तर नफ्याचं सूत्र काय आहे, तर विक्री किंमत वजा खरेदी किंमत. म्हणजे नफ्यामध्ये विक्री मोठी असते आणि खरेदी ही लहान असते. तर ज्यावेळी तोटा होतो त्यावेळी तोट्यामध्ये आपल्याला खरेदी किंमत मोठी असते आणि विक्री किंमत लहान असते. आलं लक्षात? हे तुम्हाला मी प्रत्यक्ष गणितामधून शिकवणार आहे. ज्यावेळी तुम्हाला नफा काढायला सांगतात त्यावेळी हे सूत्र वापरायचं, विक्रीमधून खरेदी वजा करायची. ज्यावेळी तोटा काढायला सांगतात त्यावेळी खरेदीमधून विक्री वजा करायची. तर कधी खरेदी किंमत काढायला सांगतात, कधी विक्री किंमत काढायला सांगतात, त्यावेळी तुम्हाला ही सूत्र वापरायची आहे. खरेदी किंमत काढायला सांगतात तेव्हा विक्रीच्या किमतीतून नफा वजा करायचा असतो, जर त्या व्यवहारात तुम्हाला नफा झालेला असेल तर. जर व्यवहारात तोटा झालेला असेल आणि खरेदीची किंमत काढायला सांगितली तर विक्रीमध्ये तोटा मिळवावा लागतो. त्याचप्रमाणे विक्री किंमत काढायची असेल आणि तुम्हाला व्यवहारात नफा झालेला असेल तर खरेदीमध्ये नफा मिळवला जातो आणि तोटा झाला असेल तर खरेदीतून तोटा वजा करावा लागतो. आता ही शेकडा नफ्याची आहेत उदाहरणं. शेकडा नफ्याचं सूत्र आहे, शेकडा तोट्याचं सूत्र आहे. ज्यावेळी तुम्हाला नफा होतो किंवा तोटा होतो, दोन्हीही तोटा असू दे किंवा तुम्हाला तो खरेदी किमतीवरच काढावा लागतो. विक्री किमतीवर नफा तोटा काढला जात नाही, कारण आपण ज्या किमतीला खरेदी केली त्याच्यावरच तो नफा झालेला असतो किंवा तोटा झालेला असतो आणि त्याला शंभरने गुणून तुम्ही नफा किंवा तोटा काढू शकता. आता हे जे मी सम-, सूत्र तुम्हाला समजावलेली आहे ती प्रत्यक्ष गणितामधून तुम्हाला मी समजावून सांगते, म्हणजे तुमच्या डोक्यात नीट बसते. आता समजा सहाशे रुपयांची वस्तू तुम्ही सहाशे तीस रुपयांना विकली तर या व्यवहारामध्ये तुम्हाला काय झालेलं आहे, नफा झाला की तोटा झाला आहे. तर ही वस्तू जी तुम्ही विकत घेतली आहे, जी विकत घेतली म्हणजे तुम्ही काय केलेली आहे, ती खरेदी किंमत. आलं लक्षात? मग सहाशे ही तुमची काय आहे, खकी म्हणजे खरेदी किंमत आहे. आलं लक्षात? सहाशे रुपये. तर सहाशे तीस ही तुमची विक्री किंमत आहे, म्हणजे विकी.
सहाशे तीस. म्हणजे इथे विक्रीची किंमत मोठी आहे आणि खरेदीची किंमत लहान आहे, म्हणजे विक्री जास्त झाली आहे, म्हणजे या व्यवहारात तुम्हाला नफा झालेला आहे. नफा किती झालेला आहे? तीस रुपये तुम्हाला नफा झालेला आहे. आलं लक्षात? म्हणजे ह्याच्यामध्ये तुम्हाला जर खरेदी किंमत काढायला सांगितली तर तुम्ही काय करणार, तर तुम्ही ज्यावेळी तुम्हाला खरेदी काढायला सांगतात आणि नफा झालेला आहे तेव्हा तुम्ही विक्रीतून नफा वजा केला की तुम्हाला खरेदीची किंमत मिळते. आलं लक्षात? आणि समजा आता ह्याच्यावर तुम्हाला त्यांनी सांगितलंय शेकडा नफा काढा. आता तुम्हाला तीस रुपये हा प्रत्यक्ष नफा झालेला आहे. किती रुपयावर? सहाशे रुपयावर. मग त्याच्यातून जर तुम्हाला शेकडा नफा काढायचा आहे तर तुम्ही शेकडा नफाचं सूत्र वापरायचं. म्हणजे शेकडा नफा बरोबर तुम्हाला प्रत्यक्ष झालेला नफा किती आहे? तीस रुपये. किती रुपयावर झाला? सहाशे रुपयावर. शेकडा काढायचा आहे म्हणून तुम्ही काय करणार, बाजूला इथे शंभर लिहिणार. आता काय करायचं आहे, तीसचा आणि शंभरचा गुणाकार करायचा आणि त्याला सहाशेने भागायचं. एवढी सगळी प्रक्रिया न करण्यापेक्षा हे दोन शून्य हे दोन शून्य आपण काय करूया, घालवून टाकूया आणि सहा आणि तीसला भाग लावूया. साई पंचा तीस, किती उत्तर आलं? पाच. हे शेकडा पाच हे काय आलेलं आहे, त्याला सहाशे रुपयावर त्याला शेकडा पाच म्हणजे शंभर रुपयावर पाच रुपये हा झालेला त्याला नफा आहे. हेच जर गणित आता समजा तुम्हाला तोटा झालेला असेल, आता ह्याच्यामध्ये समजा तुम्हाला तोटा झालेला आहे, आता समजा सहाशे रुपयाचीच वस्तू आहे, पण मग जर समजा त्याला आता तोटा झालेला आहे, त्यांनी ती वस्तू समजा पाचशे ब्याऐंशी रुपयाला विकली, सहाशे रुपयाला घेतली, विकली पाचशे ब्याऐंशीला, या व्यवहारामध्ये विक्री किंमत ही काय झालेली आहे, लहान आहे, म्हणजे या व्यवहारामध्ये त्याला तोटा झालेला आहे. विक्री लहान झाली की तोटा होतो, विक्री मोठी झाली की नफा होतो. किती त्याला तोटा झालेला आहे बघा, <coughs> शून्यातून दोन गेले म्हणजे दहातून दोन गेले, राहिले किती? आठ. दहाचा एक या दशकाकडून घेतला, इथे राहिले नऊ, नवातून आठ गेले राहिला एक. आता हा जो एक जो आपण दहाचा एक कोणाकडून घेतला, ह्या सहाकडून, म्हणजे पाच, पाचातून पाच गेले शून्य. मी तुम्हाला वजाबाकी पण दाखवली. आता अठरा रुपये ह्या त्याला या व्यवहारात झालेला तोटा आहे, म्हणजे सहाशे रुपयांची वस्तू पाचशे ब्याऐंशी रुपयांना विकली, त्यावेळी त्याला अठरा रुपये तोटा झाला. ह्याच गणितात जर त्यांनी तुम्हाला शेकडा तोटा काढायला सांगितला तर तुम्ही कसा काढणार, तर शेकडा तोटा बरोबर तोटा किती झालाय, अठरा रुपये. किती रुपयावर झाला आहे, सहाशे रुपये खरेदीवर. तुम्हाला शेकडा काढायचा आहे म्हणून गुणिले शंभर. मगाशी सांगितल्याप्रमाणे अठरा आणि शंभरचा गुणाकार अठराशे येणार, मग त्याला सहाशेने भागायचं. त्यापेक्षा आपण आपण भागाकार थोडा लहान करूया, हे शून्य शून्य काट मारूया. आता सहाने अठराला भाग जाऊया, सायत्री अठरा, म्हणजे मग त्याला शेकडा तोटा किती झाला आहे? शेकडा तोटा म्हणजे शंभर रुपयावर त्याला तीन रुपये तोटा झालेला आहे. आलं का लक्षात? ह्या सगळ्या सूत्रानुसार एकाच गणितामध्ये तुम्हाला मी हे गणित शिकवलेलं आहे. समजल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.